आधी काय काय त्रास होता?
हेच दुखणं.
मान दुखायची.
पडेल होते आणि मी अशी.
बरोबर.
त्याच्यामुळे जास्त दुखायला लागलं.
हा, कानाचा काय त्रास होता?
नस कमजोर सांगितलं होतं.
हा, आणि कानाचा काय त्रास होता?
कानाचा आवाज येणे.
आवाज येणे.
हम्म.
बरं, आता किती फरक आहे?
आता बराच बाराने फरक पडला.
बाराने फरक आहे, म्हणजे फक्त पंचवीस टक्के चाराने बाकी आहे आता.
हम्म. हा, पंचवीस.
बरं, इकडचं हलकं वाटतंय, दुखणं कमी झालं.
हा.
हा, आता आपण ही ट्रीटमेंट करणार आहे, है ना?
हा.
पुन्हा एकदा करू आज, म्हणजे मग ते जाईल पूर्ण.
हम्म.
खोल श्वास घ्या. इथे आपण पेशंटला विद्धकर्म करतोय. परत एकदा, हा, परत एकदा, परत एकदा. खाली बघा.
विद्धकर्ममध्ये वात निघून जाण्यासाठी सुईनी टोचलं जातं.
झालं. शेवटची आहे का? हा, तर आजीला मन्याशूल म्हणजे मानेचा त्रास होता, कान दुखत होता आणि हे दोन्ही आजार वाताचे. त्या वाताच्या आजारासाठी आपण ह्या निडलनी प्रिक केलं. याला आपण आयुर्वेदामध्ये विद्धकर्म असं म्हणतो. आपण विद्धकर्मच नाही केलं, याच्यासोबत अजून बऱ्याचशा गोष्टी केल्या, जसे की अग्निकर्म केलं, त्यांना कर्णपूरण होतं, नस्य होतं, म्हणजे नाकामध्ये कानामध्ये तेल टाकायला आपण दिलं. तर प्रत्येक माणसाने वयाच्या पन्नास वर्षानंतर अशा पद्धतीने नाकामध्ये कानामध्ये अधूनमधून म्हणजे आठवड्याला एकदा दोनदा तेल टाकायला पाहिजे. म्हणजे उतारवयात होणारे आजार जसे की कानात आवाज येणं, दुखणं, मान ताठून जाणं किंवा कडक होणं, दुखणं आणि गादी सरकणं, गादी फाटणं, गादीची झीज होणं, ह्या गोष्टी होत नाही.
वातावरची सगळ्यात चांगली ट्रीटमेंट म्हणजे तेलाने मसाज करणं आणि म्हणून वाताच्या प्रत्येक कंडिशनमध्ये तेलाने मसाज झाला पाहिजे. थंडीमुळे किंवा थंड गुणामुळे वात वाढतो, म्हणून प्रत्येक वाताच्या आजारामध्ये अशा प्रकारे स्वेदन म्हणजे गरम पाण्याने शेकणे किंवा गरम वाफेने शेकणे किंवा गरम रेतीने शेकणे हे गरजेचं असतं.